नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी शेख आबिद यांची रिपोर्ट. काल दिनांक 15 ऑगस्ट 2025 रोजी स्वतंत्र दिनाच्या दिवशी जळगाव जामोद पूर्णा नदीचे काठाला जिगाव प्रकल्प पुनर्वसन प्रश्नावर शेतकऱ्याचे जलसमाधी आंदोलन, संतापाचा भडका. बुलडाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यातील जिगाव प्रकल्प पुनर्वसनाचा प्रश्न गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. शासन आणि यंत्रणेकडून वारंवार आश्वासने मिळूनही ठोस तोडगा निघत नसल्याने शेतकऱ्यांचा संताप दिवसेंदिवस वाढत आहे. अखेर या प्रश्नाकडे लक्ष वेधण्यासाठी आज स्वतंत्र्यदिनी आडोळखुड गावातील ग्रामस्थांनी नदीपात्रात उतरून जलसमाधी आंदोलन छेडले. या आंदोलनादरम्यान विनोद पवार या शेतकऱ्याने आपल्या मागण्या पूर्ण न झाल्याच्या संतापातून प्रत्यक्ष नदीत उडी घेतली आणि जलसमाधी घेतली. ही घटना पाहून उपस्थितांमध्ये खळबळ उडाली. गावकऱ्यांनी आणि आंदोलनकर्त्यांनी त्यांना वाचविण्याचा प्रयत्न केला, मात्र नातेवाईकांच्या आरोपानुसार योग्य वेळी बचावकार्य झाले नाही. त्यामुळे संतप्त ग्रामस्थांनी या प्रकरणात प्रशासनालाच जबाबदार धरले आहे. जिगाव प्रकल्प पुनर्वसनाचा वाद. जिगाव प्रकल्पामुळे विस्थापित झालेल्या गावकऱ्यांचे पुनर्वसन अनेक वर्षांपासून लांबणीवर आहे. अनेक आंदोलने, रास्ता रोको, धरणे यानंतरही शासनाकडून ठोस कारवाई झालेली नाही. त्यामुळे आजचा जलसमाधी आंदोलनाचा निर्णय घेण्यात आला होता. अधिकाऱ्यांवर ग्रामस्थांचा संताप. घटनेच्या वेळी उपस्थित असलेल्या अधिकाऱ्यांवर ग्रामस्थांनी रोष व्यक्त केला. स्थानिकांच्या म्हणण्यानुसार प्रकल्पातील जबाबदार अधिकाऱ्याने परिस्थितीची गंभीरता ओळखून योग्य वेळी कारवाई केली नाही. त्यामुळे आंदोलनस्थळी आलेल्या अधिकाऱ्याला संतप्त ग्रामस्थांनी चांगलाच चोप दिला. शोधकार्य सुरू, कारवाईची मागणी. एनडीआरएफची टीम घटनास्थळी दाखल झाली असून विनोद पवार यांचा शोध घेतला जात आहे. नातेवाईक आणि ग्रामस्थांनी या प्रकरणातील दोषी अधिकाऱ्यांवर तात्काळ गुन्हा दाखल करून कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे. आम्ही अनेक वेळा निवेदनं दिली, आंदोलने केली, पण आमच्या मागण्या फक्त कागदावरच राहिल्या. आजचा प्रकार हा प्रशासनाच्या उदासीनतेचा परिणाम आहे, असे संतप्त ग्रामस्थांनी सांगितले. हा आंदोलनाचा प्रसंग केवळ जिगाव प्रकल्पातीलच नव्हे, तर जिल्ह्यातील सर्व प्रलंबित पुनर्वसन प्रकरणांवर गंभीर प्रश्नचिन्ह उभे करतो आहे. प्रशासनाने तातडीने तोडगा न काढल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे.
विषय यांचा महसूलचा रस्त्याचा हा आज नाही, महिन्याला 6 महिन्यांत सुटला चालला असता. आमचं ते म्हणणं नाही आहे. आता घडल्यानंतर हे दिसून आलेलं आहे, एक महिन्यापासून तुम्हाला निवेदन आलेलं आहे प्रशासनाला.
SP साहेब सगळे निवेदन दिला, एक महिन्याच्या अगोदर दिला.
एसडीओ निवेदन देताना एसडीओने सरळ सांगितलं, मी त्या ठिकाणी आंदोलनात येणार नाही.
अजून आले नाही ते. ते अशा ठिकाणी येऊन नाही राहिले अजून.
स्टेटमेंट आहे त्याचं.
एक महिना अगोदर माहित असताना जर हा काही केलं नाही, हा विषय जरा चुकीचा आहे.
15 ऑगस्ट आहे.
जर एक
दादा, ऐका दादा, याच्यासोबत बोलणं झालं त्यांचं. सर्व 500-600 लोक, बाया माणसं इथं बसलेले होते. यांच्यासोबत बोलणं झालं, यांना उचलून परत त्याला काहीच होऊ शकत नाही. तो कुठे तो घंटा, तो शिंदे कुठे? हा बा, हा शिंदे. हा याला इथं हा, या नाही उडवडी तर याने उत्तर दिलं. याच्यामुळे सर्व सर्व हे प्रकरण घडलं एवढं मोठं. यांनी जर नाही दिलं असतं तर एवढं प्रकरण घडलं नसतं.
अरे हे बाई, हे तर खालचे माणसं आहेत.
वरचे अधिकारी आले मग.
पहिली गोष्ट म्हणणं आहे की वरच्या प्रशासनाला तुमचं जर निवेदन जायला होतं, तुम्ही कार्यकारी अभियंत्याला दिलं होतं का?
दिलं होतं सर.
एसडीओ दिलेलं होतं.
SDO दिलं होतं.
मग त्यांचं काम नाही 15 असं नाही की 10 ठिकाणी आंदोलन होतं. एकच आंदोलन होतं आणि अतिशय त्यांचा रस्ता जो मूळ रस्ता होता तो रातोरात बदलला गेला. दुसरा रस्ता आला, त्याच्या भावना तीव्र झाल्या. म्हणजे मुठभर लोकांना फायदा करण्यासाठी शेकडो लोकांचं नुकसान तुम्ही केलेलं आहे. म्हणून हे चिडून यांनी हे आंदोलन केलं.
शासन उत्तर बी द्यायला तयार नाही त्याच्यावर.
तुम्ही या लोकांचं समाधान केलं असतं, हे लोकं शौकने पुन्हा इथं आले असते लोकं.
आम्ही मजा
तुमच्या समाधान झालेलं नाही.
तरी आम्ही
तुम्ही कोणाच्या तरी सांगण्या वागण्यावरून दबावावर हा रस्ता बंद
कोण्या आमदार खासदार तुम्ही ऐकता? कोणाच्या दबावाखाली आहे?
सातबारा चोरला.
पैसे खाल्ले का तुम्ही ना? तर शिंदे म्हणजे इकडून रस्ता होऊ देत नाही.
साहेब, रेव्हेन्यू ॲक्विजिशनचं हे करणं तुमच्याकडेच आहे, रेव्हेन्यूचं काम तुमच्याकडे आहे आणि विभागीय दंडाधिकारी आहात तुम्ही, तुमच्याकडे ते अधिकार आहे सर्व. तुमच्या हाताखाली तहसीलदार आहेत, त्यांना पाठवू शकले असते, या लोकांना परावृत्त करा. हा प्रश्न महिना ते 6 महिन्यांत चालला असता, काय काय फरक पडला?
आश्वासन तर द्यायचं होतं करून देऊ म्हणून.
यायला पाहिजे.
असा दिला असता असा
दबाव घेतला, पैसे खायला लागले.
पुरा प्रकल्प झाला, 1000 एकर संपादित झाली, पण अशी सूचना कलम 11ची 50 सातबारा लागली, पण हा रस्ता बदलवला तर याच्यात कशी लागली?
पैसे घेतले लोकांना माहित नाही. 8 दिवसात जर कलम जाहीर करताना 11 वर्ष झाले, कलम लागली, तिथं काहीच नाही.
अरे साहेब देतात.
अरे कुदला हो, कुदला हो.
कोण कुठलं रे?
पवार साहेब. जाऊ द्या. अरे डुबला.